आणखीन एक मोठी बातमी समोर येते. कर्नाटक सरकारच्या कायद्याला शरद पवार यांनी विरोध केलाय. आयटीत काम करण्यासाठी कानडी भाषा आणि परीक्षेची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र या कायद्यामुळे मराठी तरुणांचं भवितव्य टांगणीला लागलंय. कायदा न्यायालयामध्ये टिकणारच नाही असं शरद पवार यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी कायदा न्यायालयात टिकणार नाही असं म्हटलंय. मात्र कायद्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांचं भवितव्य हे मात्र प्रश्नचिन्हांकित आहे. IT इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी मराठी तरुणांना लेखी तोंडी कानडी भाषा परीक्षा पास करणं गरजेचं आहे. 15 वर्ष कर्नाटकात राहण्याची सुद्धा सक्ती करण्यात आलेली आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, पुन्हा एकदा मराठी कानडी वाद चव्हाट्यावरती येतोय आणि शरद पवारांनी आता यात उडी घेतली आहे.
स्पष्ट करू आपण की काल ज्या पद्धतीनं कर्नाटकमधल्या IT इंडस्ट्रीनी या कायद्याला विरोध सुरू केला, त्यानंतर सरकारनंच हा कायदा काही दिवसासाठी होल्डवरती ठेवलेला आहे. आणि शरद पवार यांची तीच भूमिका होती की कुठल्याही कायद्याच्या चौकटीवरती हा कायदा टिकणारच नाही, कारण आर्टिकल 14, आर्टिकल 15 आणि आर्टिकल 16 घटनेतलं याचं ते व्हायोलेशन आहे. आणि त्यांनी जरी त्याचं काल उदाहरण पुण्यात वार्तालाप ज्या वेळेला होता पत्रकारांच्या बरोबर त्याचं उदाहरण दिलेलं नसलं तरी हिमाचल प्रदेश सरकार, पंजाब सरकार आणि हरियाणा सरकार यांचे कायदे जे त्यांनी केले होते आणि ज्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे त्या राज्यामध्ये, त्या कायद्यांना तिथल्या हायकोर्टाने आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाने त्याला होल्डवरती ठेवलेलं आहे, पण तिथे त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. शरद पवारांचं म्हणणं एवढंच आहे की हा कायदा कायद्याच्या चौकटीत टिकणार नाहीये, पण त्यातली दुसरी बाजू ही आहे की मुख्यत्वे महाराष्ट्रामध्ये जे शिक्षणाचं खाजगीकरण झालेलं आहे आणि महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, ते ही मुलं कर्नाटकमध्ये जातात आणि तिथे मोठ्या मोठ्या कंपन्यात आस्थापनात मॅनेजर पोस्ट घेतात. या कायद्यामध्येच तरतूद अशी आहे की तुम्हाला जर कानडी लेखी बोलता आणि व्यवहारामध्ये वापरता येत नसेल आणि तुम्ही 15 वर्ष जर तिथे राहणार नसाल तर आज देशातल्या ज्या 10 मुख्य IT कंपन्या ज्या कर्नाटकमध्ये आहेत, कुठलंही मॅनेजरचं पद हे मराठी मुलाला घेता येणार नाही. मराठीच का इतर कुठल्याही राज्यातल्या मुलाला घेता येणार नाही. पण मराठी यासाठी कारण महाराष्ट्रातनं तयार होणाऱ्या इंजिनियरची संख्या अधिक आहे, महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणामध्ये IT engineers जातात आणि म्हणून कर्नाटक सरकारला नॅस्कॉम नावाची तिथली जी IT company आहे त्यांनीच हे सांगायला सुरुवात केली की यामुळे गुणवत्तेला मोठा परिणाम होईल, यामुळे परदेशातनं येणारी जी गुंतवणूक आहे ती आपल्याकडे येणार नाही आणि जी नैसर्गिक बौद्धिक क्षमता तुमच्याकडे यायला हवी ती येणार नाही. पण शरद पवार यांनी ही भूमिका घेतल्यानंतर बहुधा काँग्रेस पक्षाला सुद्धा याची जाणीव झालेली आहे की इतर राज्यामध्ये याचे परिणाम होऊ शकतात. 3 राज्यातल्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यात महाराष्ट्र पण आहे आणि म्हणून हा कायदा होल्डवरती ठेवलाय. तो किती काळासाठी होल्डवरती ठेवलाय हे सांगितलं नाही, पण हा कायदा हा मराठी मुलांसाठी मारक आहे अशा पद्धतीची चर्चा होती आणि शरद पवार यांनी तर आता भूमिकाच घेतली की हा कायदा काही टिकणार नाही कायद्याच्या चौकटीत.
नक्कीच. मात्र राहुल, सध्या आपण बघतोय की अनेक मराठी मुलं असतील किंवा तरुण आहेत जे सध्या तिकडे बेंगलोरमध्ये असतील किंवा कर्नाटकात जिथे जिथे IT कंपन्या आहेत, खास करून बेंगलोरमध्येच आहेत, तिथे सध्या वास्तव्यास आहेत. आशांची काही गोची होऊ शकते का या निर्णयामुळे?
हो, कारण त्यांना परीक्षा द्यायची आहे. ते 15 वर्ष तिथं राहतायत याला काही महत्व नाही, 15 वर्ष त्यांनी राहणं आवश्यकच आहे, पण त्यांनी लेखी परीक्षा द्यायची आहे. कर्नाटक सरकार त्याच्यासाठी एक बोर्ड प्रपोज करणार आहे आणि त्यांनी लिहून दाखवायचं आहे, त्यांनी बोलून दाखवायचं आहे आणि त्यांनी व्यवहारामध्ये ती कानडी भाषा आत्मसात करायची. आता भाषेबद्दलची आत्मीयता हा भाग वेगळा, परंतु IT इंडस्ट्रीची गरज आणि मराठी मुलं जर मॅनेजर पदावरती येणारच नसतील तर मग ती कुठल्या पातळीवरती काम करत राहतील, हा मुद्दा या मराठी मुलांसाठी खूप चिंतेचा असू शकतो. आता आपल्याला थेटपणे म्हणता येणार नाही, पण काही प्रमाणामध्ये आपल्याकडे जसा बिहार आणि उत्तर प्रदेशच्या माणसाबद्दलचा विरोध आहे, तशाच पद्धतीनं आता कर्नाटकमध्ये पण इतर राज्यातल्या मंडळींना विरोध सुरू झालेला आहे. स्पेशली जी मराठी मुलं आहेत आणि कितीतरी मराठी नावं पण आहेत की ज्यांनी तिथे जाऊन आपले स्वतःचे IT इंडस्ट्रीतले उद्योग सुरू केले आहेत. त्यामुळंच तर मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतो आहे की अशा पद्धतीचा हा ड्रॅकोनियन कायदा आहे आणि तो मराठी मुलांच्या विरोधामध्ये स्पेशली जाईल.
अगदी, म्हणजे बुद्धिमत्तेच्या गुणवत्तेवर न टिकणारे अशा स्वरूपाचे कायदे समोर येताना पाहायला मिळतात, मात्र टिकणार नाही असं शरद पवारांचं म्हणणं नेमकं आहे. काय नेमकं शरद पवार यांनी म्हटलंय तेही पाहूयात.
कर्नाटक सरकारने एक निर्णय घेतलाय की स्थानिकांना खाजगी म्हणजे खाजगी क्षेत्रातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याबाबतचा कर्नाटक सरकारने घेतला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात पण अलीकडे दोन निर्णय, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि एक आज काहीतरी लाडका भाऊ असं काहीतरी हे झालेलं आहे. या दोन्ही निर्णयाकडे तुम्ही कसं?
नाही, नाही, कर्नाटक सरकारचा निकाल कोर्टात टिकणार नाही, तो काही टिकणार नाही.